कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना संचलित श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळेत आनंद मेळावा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. प्रारंभी प्रशालेचे मुख्याध्यापक कल्लप्पा गुरव, प्राथमिक शाळा मुख्याध्यापक सिद्धेश्वर म्हेत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे खाद्यपदार्थ, भाजीपाला, विविध फळांच्या विक्रीसाठी स्टॉल लावलेले होते. या स्टॉलवरील विविध खाद्यपदार्थांच्या खरेदीसाठी विद्यार्थी, पालकांनी एकच गर्दी केली होती. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाची माहिती होण्यासाठी या आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित पालकांनी उत्तम प्रतिसाद देऊन हा आनंद मेळावा यशस्वी केला. आनंद मेळावा यशस्वी करण्यासाठी अर्चना पवार, आरती गायकवाड, महानंदा ढंगे, काशीनाथ शेगावकर, पंचप्पा बिराजदार, द्रौपदी इसरगुंडे यांनी परिश्रम घेतले.